नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे उद्याच्या हवामानाचा अंदाज बघताना असं दिसतं की महाराष्ट्राचा पश्चिम बाजू कोरडे हवामान स्थिती दाखवत आहे आणि महाराष्ट्राची पूर्व बाजू ती साधारण ढगाळ हवामान दाखवत आहे आणि महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला उष्णता भरपूर आहे आणि महाराष्ट्राच्या पूर्वेस म्हणजे जे राज्य आहे त्या राज्यातून ढगाळ हवामान परिस्थिती आणि पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. अरबी समुद्रातून एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. पुढे जाऊन त्याचं उत्तर भागामध्ये थोडासा परिणाम करेल आणि परत ते हाय त्या स्थितीत येईल असं अंदाज वाटतो. इकडे पूर्व बाजूला एक चक्राकार स्थिती समुद्रामध्ये होते बंगालच्या उपसागरात, ती थोडीशी जमिनीवरती आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर निम्म चक्राकार स्थिती समुद्रात आहे आणि निम्मी जमिनीवर असल्या कारणानं पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे, शक्यता वाढते. हवेची द्रोणीय स्थितीसुद्धा बऱ्यापैकी नागपूर, हैदराबाद, जालनाच्या परिसरात दिसून यायला लागल्या आणि इकडं पश्चिमेकडून सुद्धा बऱ्यापैकी बेळगाव साईडला, मुंबई, कोल्हापूर, सांगली ह्या साईडला कमी दाबाचं क्षेत्र आणि हवेची द्रोणीय स्थिती तिथं दिसून येत आहे. ही झाली सध्याची परिस्थिती. नंतर पुढे जाऊन पाहायला गेलं तर नागपूर साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे विशाखापट्टणम ह्या साईडहून, भुवनेश्वर, विशाखापट्टणम ह्या साईडला, आणि तिथूनच पावसाची निर्मिती हळूहळू बनत जाणार आहे. इकडे नागपूर, कोरबा, धनबाद, झाशी हे उत्तर भागातून इंदूर वगैरे ह्या साईडला पावसाची सुरुवात होणार आणि तिथून खाली नागपूर साईडला सरकत अमरावती, अकोलाकडे यायची शक्यता बनत चाललेली दिसून येते. ते आपण पुढे पाहूच. सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर उत्तर भागातून सुद्धा तापमान 40, 38, 40च्या आसपास तापमान आहे महाराष्ट्राच्या उत्तर भागात आणि दक्षिण भागातून पाहायला गेलं तर 38-40 ह्या दरम्यानच तापमान आहे. कर्नाटकात सुद्धा तीच परिस्थिती आहे. तिथून पुढे पाहायला गेलं तर आज दुपारनंतर सायंकाळी 5च्या पुढे दिवस बुडताना पावसाची शक्यता वाढत चालली आहे. ते पण जालना, नागपूर, कोरबा, गोंदिया ह्या साईडला बऱ्यापैकी पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. इकडे पूर्ण जरा क्लोजअप करून पाहायला गेलं तर अकोल्याच्या आसपास जे जे क्षेत्र आहेत, जळगाव पण थोडासा येईल, नागपूर ह्या भागात चांगला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आणि त्यातल्या अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड ह्यामधला पट्टा आहे. त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची जास्त आहे, म्हणजे तिथे आज बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. हे पहाटेपर्यंत चालणार आहे. पहाटेचा हवामान अंदाज पाहायला गेलं तर 27 27 28 27 28 ह्या आसपास, 23 20 हे उत्तर भागातून राहणार आहे आणि 27 28 हे तापमान हे सांगली, सोलापूर 29पर्यंत असं राहणार आहे. एकंदरीत रात्र तरी उष्ण आहेच, उन्हाळा आहे, रात्र उष्ण असणार आहे, दिवसा पण उष्णता असणारच आहे. पण ह्या उष्णतेच्या ह्यात पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात काय पाऊस सध्या तरी वाटत नाही. पूर्व महाराष्ट्रात फक्त मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि आजचा तसे उद्याचा हवामान अंदाज पाहतोच आहे. तुम्ही पण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त लोक सबस्क्राईब म्हणजे केला तर मला थोडंसं म्हणजे डिटेल्स द्यायला म्हणजे एक हुरूप येईल, प्रोत्साहन निर्माण होईल. आज उद्या एवढ्यात अमरावती, यवतमाळ आणि वर्धा, आर्वी वगैरे ह्या भागात मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. तिकडे पुसाड, आदिलाबाद, वाणी, उमरखेड ह्याही साईडला बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. बऱ्यापैकी म्हणजे चांगलाच मुसळधार पाऊस पडेल असं वाटत आहे. आणि वर्धा, नागपूरला उद्या भंडारा, उमरखेड ह्या साईडला कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता वाटत आहे. आणि त्यातून पुढे पाहायला गेलं तर वाणी क्षेत्र आणि यवतमाळच्या इकडे दक्षिणेस मुसळधार पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. चंद्रपूर, गडचिरोलीला सुद्धा हलका मध्यम पाऊस पडणार आहे. उद्या दुपारनंतर इंदोर, भोपाळ ह्या साईडला परत पावसानं सुरुवात होईल आणि रात्रभर उद्याही त्या भागात पाऊस पडणार आहे. उद्या साधारण हाच भाग असणार आहे. अमरावतीचा आणि छिंदवाडा, नागपूरचा पश्चिम बाजू मुसळधार पाऊस पडणार आहे असं हे मॉडेल दाखवत आहे. गोंदिया, नागपूरला, वर्धाला, वर्धाला पाहिजे बऱ्यापैकी हलका मध्यम पाऊस अपेक्षित आहे असं हे सांगत आहे. चंद्रपूर, गडचिरोली भागात कापशी परिसरात सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस उद्या आहे असे सांगत आहे. हवामानात थोडासा बदल जरी वाटला तर आम्ही या चॅनलवरून, तुमच्या या आवडत्या चॅनलवरून वेळची वेळ अपडेट देऊच आणि त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हवामान थोडासा बदल होत जाईल, बहुतेक वाटते की बाबा सांगली, कोल्हापूरमध्ये पाऊस यायची शक्यता वाटत आहे. पुढे ते बघूया. धन्यवाद.